नमस्कार, गौरव प्रकाशनमध्ये आपले स्वागत आहे. आजची ठळक बातमी. माणसं हरपत चाललेल्या वाटेवर संजय मोखडे यांच्या कविता संग्रहाचा थाटात लोकार्पण सोहळा अमरावतीत पार पडले. या प्रसंगी बोलताना प्राध्यापक डॉक्टर गंगाधर अहिरे म्हणाले की, कविता ही वेदना, विद्रोह आणि नकाराची चेतना असून समाज परिवर्तनासाठी ती जिवंत राहणे आवश्यक आहे. जगातील कुठल्याही क्रांतीत कवी अग्रस्थानी राहिलेले आहेत. संजय मोखडे यांची कविता पलायनवादी नसून ती कार्यकर्त्यांना नव्या उमेदीने उभं राहण्यासाठी बळ देते, असं त्यांनी गौरवोद्गार काढले. या लोकार्पण सोहळ्यास अध्यक्ष म्हणून प्राचार्य डॉक्टर कमलाकर पायस, आंतरराष्ट्रीय ख्यातीचे कवी लोकनाथ यशवंत, कादंबरीकार पवन भगत, कवी संजय मोखडे, अश्विनी गडलिंग, मायाताई वासनिक, वर्षाताई गरुड, गाथा प्रकाशनचे विलास थोरात आदी मान्यवर उपस्थित होते. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर कमलाकर पायस यांनी संग्रहाच्या मुखपृष्ठाचा सामाजिक राजकीय संदेश उलगडून दाखवला. माणसाला घेरणारा सामाजिक, आर्थिक, धार्मिक आणि सांस्कृतिक व्हायरस त्याला संपवतो आहे, असं ते म्हणाले. मोखडे यांची कविता निखळ आंबेडकरी कविता असून त्यावर बौद्ध धम्म विचारसरणीचा ठसा स्पष्ट दिसतो, असंही ते म्हणाले. या कार्यक्रमात कवी लोकनाथ यशवंत यांनी कलेशिवाय माणूस कधीच माणूस राहू शकत नाही, असं सांगत संजय मोखडे यांच्या आईच्या डोळ्यातील आनंदाश्रू हे त्यांचं खरं यश असल्याचं भावनिक भाष्य केलं. कवी पवन भगत यांनी आज जे लिहू तेच उद्याचा इतिहास असेल, म्हणून साहित्यिकांनी लेखणी झिजवली पाहिजे, असं आवाहन केले. या सोहळ्यात साप्ताहिक वज्जी संदेशचा विशेषांक प्रकाशित करण्यात आला. तसेच शिल्पकार फाउंडेशनतर्फे संजय मोखडे यांच्या कवितेचं पोस्टरचं अनावरणही करण्यात आलं. प्रास्ताविक प्राध्यापक संजय घरडे यांनी, सूत्रसंचालन प्राध्यापिका दीपाली गवई यांनी, तर आभार धर्मशील गेडाम यांनी मानले. अमरावती आणि परिसरातील आंबेडकरी विचारवंत, साहित्यिक, कवी, गझलकार आणि सामाजिक कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती लाभली. प्राध्यापक सत्तेश्वर मोरे प्रतिष्ठान, गाथा प्रकाशन अमरावती, शिल्पकार फाउंडेशन अंजनगाव पारडी सर्कल आणि साप्ताहिक वज्जी संदेश यांच्या संयुक्त प्रयत्नातून हा लोकार्पण सोहळा यशस्वी झाला. माणसं हरपत चाललेल्या वाटेवर हा कविता संग्रह म्हणजे आंबेडकरी चळवळीला बहाल केलेला चिंतनशील नजराणा आहे. संजय मोखडे यांच्या कवितेतून कार्यकर्त्यांना संघर्षासाठी नवी ऊर्जा आणि उभं राहण्याचं बळ मिळतं. आपणास गौरव प्रकाशनची ही बातमी आवडली असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.